सेवक मित्रांनो, आजच्या परिस्थितीत आपल्या मार्गात बरेच सेवक असे आहेत जे स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी दुसऱ्याची निंदा करतात, दुसऱ्याच्या चुका पाहत राहतात, त्यावर जजमेंटसुद्धा देतात. स्वतःची चूक असली तर वकीलकी करतात. असे वकील आणि जजांची संख्या आपल्या मार्गात खूप वाढत चाललेली आहे. सेवक दुसऱ्याच्या निंदा करून दुःखाला आमंत्रित कसा करतो आणि निंदा करणे सोडून आपल्या जीवनात कसा सुखाशांतीने राहू शकतो यावर या व्हिडिओमध्ये चर्चा करू. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी निंदखोर सेवकांविषयी काय बोलले ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सेवक जेव्हा अनेकात होता तेव्हा दारू पिऊन नालीत झोपत होता, त्याला कोणी मोजत नव्हते, त्याला लोक शिव्या देत होते, तेव्हा त्याला लाज शरम नव्हती. पण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी स्थापन केलेला हा मार्ग त्याला मिळाला, त्याचा जीवन सुखी झाला आणि तो आस्ती आस्ती आपल्या जुन्या परिस्थितीला विसरून, आपल्या मार्गात येण्याच्या पहिल्या दिवसाला विसरून तो मोह माया आणि अहंकाराच्या आहारी जाऊ लागला. आता त्याला खुर्ची पाहिजे, मान सन्मान, पद प्रतिष्ठा पाहिजे आणि त्यासाठी तो काहीही करायला तयार आहे. स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी तो दुसऱ्याची निंदा करतो, खोट्या अफवा पसरवतो, दुसऱ्याची बदनामी करण्याचे प्रयत्न करतो. हे तुम्ही तुमच्या गावात परिसरात अनुभवलेच असाल आणि हा जिकड तिकडचा प्रकार आहे. म्हणून सेवकांनी सजग होण्याची गरज आहे, तार्किक होण्याची गरज आहे. समोरचा व्यक्ती जर दुसऱ्याची निंदा करत असेल तर त्याच्या निंदा करण्यामागे स्वार्थ काय आहे ते पहा, ती गोष्ट खरी आहे की खोटी आहे ते पहा, नंतर त्यावर विश्वास करा. कारण बाबा आपल्या उपदेशात सांगतात की या मार्गातील सेवकांनी कोणत्याही सेवकाची कोणत्याही प्रकारे निंदा करू नये. कोणत्याही सेवकांबद्दल काही गोष्टींची माहिती झाल्यास ती त्याने आपल्या मनात ठेवून काही प्रसंगाने ती शंका मांडून आपले मन मोकळे करावे. कोणत्याही सेवकाने आपल्याबद्दल दुसऱ्या सेवकाने निंदा केली असे सांगितल्यास त्याचे बोलणे मनावर न घेता समोरासमोर दोघेही आल्यावर त्याचे निर्णय घेण्यात येतील असे सांगावे. समोरासमोर गोष्ट आल्यावरच बाबांची शिकवण लक्षात ठेवून सत्य, मर्यादा आणि प्रेमाने त्याची शंका दूर करावी. सेवक निंदाखोर आहे असे लक्षात आल्यास त्या निंदखोर सेवकांशी संगत करू नये. शंका करणाऱ्या सेवकास दुःख येते आणि त्यास भगवंत साथ देत नाही. जर आपण खोट्या गोष्टीवर विश्वास ठेवून दुसऱ्या सेवकांबद्दल मनात जर शंका निर्माण केली तर आपल्यावर दुःख येतात असे बाबा सांगतात. म्हणून सेवकांनी खरं काय खोटं काय याचा तपास करूनच कोण्या गोष्टीवर विश्वास करावा. सत्य काय आहे हे ओळखून सत्याच्याच मागे उभे राहावा. सेवक मित्रांनो, आज आपण पाहतो की सेवक दुसऱ्याच्या चुका पाहण्यात खूप इंटरेस्ट देतो. कोण काय करीत आहे, कसा करीत आहे हे पाहण्यात त्याला खूप मजा येते आणि त्याबद्दल दुसऱ्या सेवकांजवळ चढवून बढवून सांगते, निंदा करते. आणि यामध्ये आमच्या सेविकाताई आघाडीवर आहेत हे आपण पाहत आहोत. सेवक मित्रांनो, एक म्हण आहे की दुसऱ्याच्या डोळ्यातील कुसर दिसते पण स्वतःच्या डोळ्यातील मुसर दिसत नाही. आज आपण पाहतो की कोण्या सेवकाची जर चूक असली तर हा सेवक नियमावली काढून नियमावर बोट ठेवून त्याची चूक सांगतो आणि स्वतःच जज बनून फैसला सुनावतो.
चूक लक्षात आणून देणे ही फार चांगली गोष्ट आहे, कारण बाबा म्हणायचे की सेवक सेवक को छुड़ाता है और यही सही परमार्थ कार्य है. पण जेव्हा स्वतःची चूक असते तेव्हा तो चूक मानून घ्यायला तयार नाही. तो कारणं देऊ लागतो, मी या कारणाने असा केलो, त्या कारणाने तसा केलो, अशी वकिलकी लावते. अशा वकिलांची आणि जजांची संख्या आपल्या मार्गात खूप वाढत आहे आणि तुमच्या गावातसुद्धा हे लोक असतीलच. म्हणून सेवकांनी अशा स्वार्थी लोकांपासून सावध राहणे गरजेचं आहे. गावातील एकता भंग करण्यामागे, गावात गटगट निर्माण करण्यामागे, सेवकांना फुसलावून गुटबाजी करून गावात एक प्रकारचा राजकारण करण्यामागे असेच सेवक असतात. त्या सेवकांना भगवंताचा भेव लागत नाही. कदाचित त्यांना वाटत असेल की भगवंताला माझ्या मनातील विचार माहीत नाही, कारण भगवंत घरी आहे फोटोत, असे विचार घेऊन चालाकी चालबाजी करत असावेत असे मला वाटते. म्हणून सेवकांनी सीधा सरळ असणे गरजेचं आहे. जो सेवक तत्वशब्द नियमाचे पालन करण्याचे प्रयत्न करतो, जो सत्यकर्म करतो, जो चांगले कर्म करतो, त्या सेवकाला चालाकी चालबाजी करण्याची गरजच नाही. निंदा करणाऱ्या सेवकांना सांगताना किंवा ऐकताना तात्पुरता आनंद वाटतो, पण निंदा करणारा व्यक्ती दुसऱ्याचा सुख पाहता पाहता नेहमी दुःखीच राहतो. त्याच्या मनात निंदाच फिरत असतात आणि त्याची गृहस्थी उंचावर येत नाही. निंदा करणाऱ्या व्यक्तीला वाटत असेल की मी सेवकांसमोर खूप हुशार दिसत आहो, पण असे होत नाही, तर तो माझ्यात किती अवगुण आहेत तो ते दाखवत असतो. म्हणून सेवकांनी निंदा करून किंवा ऐकून आपले विचार खराब करू नये. कोणाचीही निंदा करून किंवा ऐकून कोणाबद्दलही मनात द्वेष निर्माण करू नये, तर आपला स्वभाव सीधा सरळ ठेवावा. प्रत्येकाशी सत्यमर्यादा आणि प्रेमाचे आचरण करावे. तुम्ही स्वतः अनुभवाल की तुमच्या मनात एक वेगळाच आनंद, वेगळीच शांती निर्माण झाली आहे. आपले जर विचार शुद्ध असेल तर आपली वाणीसुद्धा चांगलीच निघेल आणि आपल्या हातून कर्मसुद्धा चांगलेच होतील. आणि आपले कर्म चांगले होतील तर आपल्याजवळ भगवंत आणि बाबा नेहमी राहतील. म्हणून तत्वशब्द नियमानुसार आपले विचार, वाणी आणि कर्म बनवा. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.